पवार साहेबांच्या तब्येतीबद्दल आता आम्ही सर्वजण रुबी हॉल या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आहे आणि तिथले तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अभिजित लोडा हे आपल्या सर्वांना आदरणीय साहेबांच्या आरोग्याच्या स्थितीबद्दल त्या ठिकाणी मार्गदर्शन करते नमस्कार माझं नाव माझं नाव डॉक्टर अभिजित लोढा आहे मी पवार साहेबांना बघतो आहे थोडंसं फिजिकल एक्झर्शन झाल्यामुळे छातीत कफ झालेला आहे म्हणजे छातीत थोडंसं कंजेशन आहे आणि आम्ही योग्य त्या तपासण्या पाठवलेल्या आहेत आणि ट्रीटमेंट चालू आहे आत्ता कंडिशन एकदम स्टेबल आहे आणि तपासणी आल्यावरतीच आम्हाला जे काही त्याच्यात बदल करायचा असेल ते बदल करू आत्ता तपासणी तपासणीचे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही आत्ता काही सांगू शकत नाही आत्ता कंडिशन स्टेबल आहे आणि तपासणीचे रिपोर्ट आल्यावरतीच आम्ही पुढची ट्रीटमेंट काय बदल करायचं आहे ते ठरवू आता वाईटच आत्ता थोडंसं फिज मी सांगितलं फिजिकल एक्झर्शन असल्यामुळे थोडंसं कंजेशन झालेलं आहे आणि आत्ता सगळे व्हायटल पॅरामीटर्स सगळे स्टेबल आहेत आत्ता तरी काही नाही आणि ते आणि पवार साहेब आत्ता रूममध्ये आहेत आयसीयू मध्ये नाही आहेत सी बिकॉज ऑफ फिजिकल एक्झर्शन देर वॉज सम कंजेशन इन द चेस्ट वी हॅव सेंट द अप्रोप्रिएट इन्व्हेस्टिगेशन अँड स्टार्टेड द अप्रोप्रिएट ट्रीटमेंट द फर्दर मॉडिफिकेशन इन द ट्रीटमेंट विल बी डिसाइडेड वन्स वी गेट द investigation reports is he, is he admitted to, uh, he's admitted to a private room and at the moment all the vital parameters are stable what are the what are the by vital parameters you mean uh, the oxygen level uh, the blood pressure द सॅच्युरेशन एव्हरीथिंग बिकॉज ऑफ फिजिकल एक्झर्शन दोन तीन दिवसापासून त्रास असेल सरांच्या दोन तीन दिवसापासून त्रास नाही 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 बोलतायत सर बोलतायत दोन तीन तासात आपल्याला रिपोर्ट मिळेल नाही असं तर मला माहीत नाही काही इन्व्हेस्टिगेशन ची रिपोर्ट आल्यावरतीच आपल्याला कळेल मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आपण अजिबात हॉस्पिटलला येऊ नका कारण हॉस्पिटलमध्ये इतरही सर्व पेशंट आहेत आणि आत्ताच जसं डॉक्टरांनी सांगितलं की पवारसाहेबांची तब्येत आता नॉर्मल आहे आय सी यूमध्ये पवारसाहेब नाही आहेत एका प्रायव्हेट रूममध्ये आहेत आत्ताच त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करून आलेलो आहे त्यामुळे कुठेही काही घाबरण्यासारखं टेन्शन घेण्यासारखं अजिबात नाही गेल्या बारा तेरा दिवसामध्ये फिजिकल स्ट्रेस म्हणजे तुम्ही बघितलं असेल पवारसाहेब स्वतः बऱ्याच ठिकाणी जात होते लोकांना भेटत होते त्याच्यामुळे थोडासा स्ट्रेस आला आहे आणि आपण ज्याला कन्झेशन म्हणतो म्हणजे कफ हा थोडासा काही प्रमाणात इथं झालेला आहे आत्ता पुढच्या काही वेळामध्ये रिपोर्ट्स येतील माझ्या अंदाजाने इथंच एखाद दोन दिवस ठेवलं जाईल आणि गाडीलीच त्यांच्या प्रायव्हेट गाडीली मुंबईला साहेबांना त्या ठिकाणी नेलं जाईल त्यामुळे कृपा करून इतर पेशंटच्या हितासाठी इथं कुणीही गर्दी करू नये पवार साहेबांना कोणालाही त्या ठिकाणी भेटता येणार नाही कारण का इथल्या हॉस्पिटलचा हो प्रोटोकॉल हा योग्य पद्धतीने फॉलो केला पाहिजे असं सुप्रियाताईंचं आणि आमच्या सर्वांचंच त्या ठिकाणी मत आहे देखो पवार साहेब की तब्येत अभि बहुत अच्छी है आ, उनके टेस्ट व्हा पे किए गए है उनको कहाँ पे भी आई में नहीं रखा गया उनको प्राइवेट रूम में वहाँ पे रखा गया है कोई भी सपोर्ट वहाँ पे उनको अभी नहीं लग रहा जब भी रिपोर्ट आएगा उसके बाद डिसाइड किया जाएगा कि उनको पूना में रखा जाएगा या मुंबई में रखा जाएगा प्राइवेट व्हीकल से पवार साहब यहाँ पे आए हैं और सब कुछ नॉर्मल है सब कार्यकर्ता को मैं विनती करता हूँ कि यहाँ पे जो हॉस्पिटल है बहुत अदर पेशेंट्स यहाँ पे हैं उनको तकलीफ न हो इसीलिए कोई भी यहाँ पे मत आए और कंटिन्यूसली टाइम इंटरवल के बाद मैं खुद या सुप्रिया या डॉक्टर कार्यकर्ता हो या तमाम यावर तुम्हारा कमेंट बॉक्स मध्ये लिहा चैनल के लिए नक्की सब्सक्राइब करा जय महाराष्ट्र